नमस्कार, मी इंद्राणी रेडेकर. News Marathi 24x7 चॅनलच्या हेल्थ मंत्रा या कार्यक्रमामध्ये मी सहर्ष स्वागत करते. मानवाच्या आत्मिक सौंदर्यामध्ये भर घालणारा असा हा घटक म्हणजेच दात. तर या दातासंदर्भात आपल्याला काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्याचं निवारण करण्यासाठी आज असे एक विशेष तज्ज्ञ आले आहेत. त्यांना कोल्हापूर आयकॉन अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच ते Fellow of Indian Society of Oral Implantology तसेच Diplomate of World Congress of Oral Implantology. तर या संदर्भातील BDS आणि MDS असणारे डॉक्टर अजम मकानदार सर. नमस्कार सर.
नमस्कार मॅम, मी डॉक्टर आझम मकानदार. मी कन्सल्टिंग ओरल इम्प्लांटॉलॉजिस्ट आहे. गेली 12 वर्ष माझं clinic Makandar Dental and Implant Clinic, Station Road, Kolhapur इथे आहे.
आजचा भाग तसा खास आहे, कारण सध्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये असणाऱ्या विविध समस्या आहेत की जे रेग्युलर पेशंट असतात, ज्यांना काही डायबेटिक नसतो किंवा काही नसतं, पण त्यांना दात चांगले असतात, मग नंतर नंतर त्यांचे दात खराब व्हायला लागतात. मग त्यामध्ये असं काही आहे का की त्यांनी प्रॉपर एकदा तरी वर्षातून किमान एकदा दाखवायला हवं होतं आणि मग त्यानंतर कळलं असतं त्यांना की अजून तुमचे दात चांगले कसे राहू शकतात, किंवा मग हे लोक असे नाहीयेत, दातांचं काय ब्रश केलं झालं असंच त्यांना माहितीये. मग तुम्ही या लोकांना काय सांगू इच्छिता की जे एल्डर लोक आहेत त्यांचे दात चांगले आहेत आणि त्यांना इथून पुढे काय काळजी घेता येईल?
हा मुद्दा ऍक्च्युली काय आहे की आपल्या इथं अजून प्रिव्हेंटिव्ह मोडमध्ये आपण गेलेलो नाही. म्हणजे जर तुम्ही वेस्टर्न वर्ल्डला पाहिलं तर Western world is already in preventive mode now.
हम्म.
म्हणजे ते थेरपॅटिक मोडच्या बाहेर पडून प्रिव्हेंटिव्ह मोड म्हणजे काय की काही गोष्टी होण्याआधी, म्हणजे आपल्याला आजार होण्याआधी आपण काय काळजी घ्यायची ह्याच्यावर त्यांचा फोकस आहे.
हम्म. हा. हम्म.
आपण तिकडे चाललोय आता, पण आपण अजूनपर्यंत तिथपर्यंत पोहोचलेलो नाहीये. पण दाताच्या ह्याच्यासाठी एक वर्षातून एक भेट तुमची डॉक्टरांना कन्सल्ट करायला पाहिजे, दातांच्या डॉक्टरला.
हम्म.
कुठलेही डॉक्टर तुमच्या जवळचे असतील त्यांच्याकडे जाऊन एकदा डेंटल चेकअप करून घ्यायला पाहिजे. कारण पहिला जो दात आपल्या तोंडात येतो, परमनंट दात, हा वयाच्या 6व्या वर्षी येतो.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि दुधाचा जो दात असतो तो 6 ते 7 महिन्याचं बाळ असतं त्यावेळी पहिला दात आलेला असतो.
अगदी.
आणि तिथून 2 ते 2.5 वर्षापर्यंत त्याचे सगळे दुधाचे दात येतात, 2.5 ते 3 वर्षापर्यंत मॅक्झिमम.
हम्म. हम्म.
आणि परमनंट दाताचं पहिला परमनंट दात मी जसं म्हणालो की 6व्या वर्षात येतो, तिथून ते दात 12 ते 14व्या वर्षापर्यंत सगळे दात आलेले असतात, परमनंट दात, अक्कलदाढ सोडून.
हं, हं. हं, हं.
अक्कलदाढ ही वयाच्या 18 ते 20 वर्षापर्यंत ती येते.
अच्छा. हं, हं.
तर एकदा परमनंट दात आपण आले त्यावेळी आपलं वय 6 ते हा जो 14चा वयोगट आहे त्यामध्ये ब्रशिंग सेन्स आपल्याला नसतो.
हं.
म्हणजे 6 वर्षाचं बाळ बघा, आपल्या घरी पण असतात मुलं, त्यांना एवढा ब्रशिंग सेन्स नसतो.
अगदी. हं, हं.
त्यामुळे काय होतं की दात किडण्याची सुरुवात ही त्यावेळी झालेली असते. आपल्याला असं वाटतं की माझा दात हा आत्ता किडलाय, मग मी 18व्या वर्षी किंवा 20व्या वर्षी कधी कधी लक्षात येतं की एखादा दात किडलेला आहे, तर काय करायचं.
हं, हं.
आत्ता मी बऱ्याच मुलांचं बघतोय की त्यांच्या हॅबिट्स ह्या बदललेल्या आहेत.
हं.
म्हणजे आम्ही लहान असताना चॉकलेट्स हे आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा खायचो.
हं.
आत्ता जर आपण बघितलं तर मुलं ही सतत आणि रोज खातात, रोज एकदा नव्हे, दिवसातनं 2 ते 3 वेळेला ते चॉकलेट्स खातात.
हं, हं.
तर त्याच्यामुळे हे जे डायटरी चेंजेस आहेत ह्याच्यामुळे त्यांना क्लोजली मॉनिटर करणं गरजेचं झालेलं आहे.
हं.
म्हणून मुलं असू देत, 2.5 ते 3 वर्षाची मुलं असू देत, त्यांना सुद्धा 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा जाणं आणि डॉक्टरांकडे जाऊन चेक करणं गरजेचं आहे.
हं.
दुसरं, जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांचे दात चांगले आहेत त्यांनी काय करायला पाहिजे, त्याला जेरियाट्रिक केअर असं म्हणतो आपण.
हं. अच्छा.
तर त्याच्यामध्ये फ्लोराईड ऍप्लिकेशन असतील, कारण ह्या लोकांच्या हिरड्या जरी दात चांगले असले तरी हिरड्या कधी कधी खाली गेलेल्या असतात, त्यामुळे दातांची मुळं जी आहेत ती एक्सपोज झालेली असतात तोंडामध्ये, ज्याला कीड लागण्याचा चान्स हा जास्त असतो.
हं. अच्छा. हं, हं. जास्त असतो.
मग त्यावेळी काय करायला पाहिजे की त्याला एक टॉपिकल फ्लोराईड ऍप्लिकेशन आपण म्हणतो. तर हे टॉपिकल फ्लोराईड्स एक 6 महिन्यांच्या अंतराने किंवा वर्षभराच्या अंतराने हे दिले पाहिजे.
हं.
टॉपिकल ऍप्लिकेशनमुळे काय होतं, त्यांना जी लागणारी ज्येष्ठ नागरिकांमध्ये लागणारी जी कीड आहे ती कीड कमी होते, त्याचं प्रमाण कमी होतं. दुसरी गोष्ट काय आहे की त्यांना स्पेशल क्लिनिंग एड्स द्यायला पाहिजे, कारण अशा लोकांमध्ये दातांमध्ये फटी तयार होतात, कारण त्यांच्या हिरड्या खाली गेलेल्या असतात.
अच्छा. हं. बरोबर.
तर जेवण जे अडकलेलं असतं, जेवण केल्यानंतर जे अन्नाचे कण राहतात त्याच्यामुळे ह्या कीड ही जास्त लागण्याची शक्यता असते.
हं, हं.
तर त्याच्यासाठी स्पेशल क्लिनिंग एड्स येतात.
अच्छा.
आता तर इलेक्ट्रिक वॉटर फ्लॉसर अवेलेबल आहेत जे चार्जेबल आहेत.
हं. अगदी बरोबर. हं.
तर वॉटर फ्लॉसर हा प्रत्येकाने यूज केला पाहिजे असं डिव्हाइस आहे.
ओके.
तर असे डिव्हाइस आणि ते अमेझॉन, फ्लिपकार्ट ह्याच्यावरती अगदी इझिली अवेलेबल आहेत आणि फार हँडी आहेत, पॉकेट फ्लॉसर्स असतात.
Easily available. हं.
ह्याचा जर वापर केला तर त्यांचे दात अजून चांगले राहू शकतील. आणि मला असं वाटतं की आपण आता as a nation, as a society सुद्धा आपण प्रिव्हेंटिव्ह गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं. अगदी सर. तर तुम्ही तुमच्या दातांची काळजी घ्यायला पाहिजे, त्यांची निगा व्यवस्थित राखली गेली पाहिजे. डायबेटिक पेशंट असू दे, नॉर्मल पेशंट असू दे, त्यांच्या काही दातांच्या समस्या असतील तर तुम्ही एकदा या हॉस्पिटलमध्ये या, हॉस्पिटलला, क्लिनिकला भेट द्या आणि तुमच्या दातां रिलेटेड किंवा दातांसंबंधित ज्या काही समस्या असतील त्या इथे नक्कीच सॉर्ट आउट होतील. तुम्ही नक्की एकदा डॉक्टर मकानदार सरांना भेट द्या आणि दातांच्या समस्या सॉर्ट आउट करा.
डॉक्टर, तुम्ही म्हणालात की लोकांमध्ये फिक्स्ड टूथ आपण बसवू शकतो, रिमुव्हेबल थिंग्स लाईक कवळी वगैरे असेल ते करू शकतो. या व्यतिरिक्त काही इम्प्लांट आहे जे आपल्याला माहिती नाही, म्हणजे आम्हाला माहिती नाहीये किंवा लोकांना माहिती नाहीये इंडियामध्ये तरी, तर असं काही आहे का?
हो, डेफिनेटली असे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ज्या लोकांचे सगळेच्या सगळे दात काढले गेलेले आहेत, काढलेत आधी, त्यांच्यामध्ये आपण हे इम्प्लांट्स करू शकतो.
ओके. ओके.
तुम्ही इम्प्लांटला असं इमॅजिन करू शकता की दाताचं कृत्रिम मूळ आहे. म्हणजे जेवढे दात आपल्याला तोंडात दिसतात, जो दर्शनी भाग आहे, त्याच्यापेक्षा आत त्याचं मूळ असतं, ते सॉकेटमध्ये असतं, म्हणजे it's like a socket.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर त्याच्यामध्ये आपण हे जे इम्प्लांट्स असतात हे टायटॅनियमचे बनलेले असतात आणि ते आपण त्या जबड्याचं जे हाड असतं आपलं त्याच्यामध्ये ते करतो आणि त्याच्यावरती ते दात फिट केले जातात, स्क्रूनी बसवले जातात.
ओके. हा. हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
तर हा इम्प्लांटचा ऑप्शन झाला. आता बऱ्यापैकी टेक्नॉलॉजी पुढे गेल्यामुळं बरेचसे इम्प्लांट्समध्ये सुद्धा बरेच प्रकार आलेले आहेत.
हम्म. हम्म.
किंबहुना आता जर आपण बघितलं तर WHO protocol, म्हणजे जी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे त्याचा 2002 प्रोटोकॉल असेल, मला आता एक्झॅक्टली तो इयर आठवत नाहीये, पण WHO protocol जो आहे तो हा आहे की कवळी करताना सुद्धा कमीत कमी 2 इम्प्लांट खालच्या जबड्यामध्ये तुम्ही केले पाहिजेत.
हम्म. हम्म. नंबर. हा. हम्म. हा.
त्याला इम्प्लांट ओव्हरडेंचर म्हणतात. म्हणजे WHO सुद्धा रेकमेंड करतं इंटरनॅशनल लेवलला की तुम्ही कमीत कमी 2 इम्प्लांटचा वापर कवळी करताना सुद्धा केला पाहिजे.
ओके. हम्म. की हा.
याचा अर्थ साधी कवळी करूच नये, हे WHOचं रेकमेंडेशन आहे.
पण इथे
आपण अजून ते वाईडली प्रॅक्टिस होत नाहीये, पण जर म्हणजे हे जे ऑप्शन्स आहेत, जे पर्याय आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला पर्याय जो आहे तो फिक्स दातांचा आहे.
अगदी. हा. हा. ओके.
मग फिक्स दात आपण कसे देणार की ज्या लोकांमध्ये एकही दात नाही आहेत त्यांचे दात घासून किंवा ट्रिम करून आपण दात देऊच शकत नाही आहे.
हम्म. हम्म. अगदी.
तर आपल्याला हा इम्प्लांटचा जो पर्याय आहे हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन त्याच्यामध्ये अवेलेबल आहे, कारण तो नॅचरल दाताच्या जवळपास जातो.
हम्म.
म्हणजे पेशंटची चावण्याची जी ताकद आहे ती त्याच्यात रिस्टोअर केली जाते.
अच्छा. हम्म.
बऱ्यापैकी नॅचरल दातासारखं त्यांना खाता येतं, ते दात काढून ठेवायची गरज नाही आहे, त्याचा मेंटेनन्स सुद्धा इझी आहे.
अगदी. हम्म. ओके. हा.
त्याच्या खालोखालचा जो ऑप्शन आहे तो इम्प्लांट ओव्हर डेंचर्स आपण त्याला म्हणतो.
ओके.
म्हणजे जसं मी सांगितलं की जो WHO protocol प्रमाणे आहे ते करताना वरच्या जबड्यामध्ये तुम्हाला कुठलेही इम्प्लांट करायची गरज नाही आहे, कारण त्याच्यामध्ये आपण टाळूचा सपोर्ट घेतो.
हम्म. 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 ओके.
पण खालच्या जबड्यामध्ये मात्र हाड झिजलेलं असतं, त्यामुळे 2 इम्प्लांट कमीत कमी त्याच्यावरती केले जातात.
हम्म. झाले पाहिजे.
हा, आणि मग त्याला अटॅचमेंट्स असतात, मॅग्नेटिक अटॅचमेंट असते, शर्टला आपलं जसं प्रेस फिट बटन असतं तसे ते बटन्स असतात त्या, किंवा लोकेटर्स म्हणतात.
हा. ओके. ओके. हा. हा.
म्हणजे आता जे लेटेस्ट जे आहे ते लोकेटर्स आहे प्रणाली, ती खूप चांगली आहे.
हम्म. अच्छा.
तर ते वापरून आपण खालची कवळी अशी देऊ शकतो स्टेबल फॉर्म मध्ये, की जी काढायची घालायचीच असते, पण तुम्हाला चाववायला ती खूप चांगली पडते, खाता येतं.
ओके. हम्म.
पेशंटचा एक्सपिरियन्स ह्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा खूप चांगला आहे.
हम्म.
म्हणजे ज्यांच्या केसमध्ये ज्यांना काही काही वेळेला काय होतं की लिमिटेशन्स असतात, आपल्याला हे इम्प्लांटद्वारे पूर्ण फिक्स दात करता येत नाही, तर त्या केसमध्ये सुद्धा हा ऑप्शन चांगला आहे.
हम्म. ओके.
पण आतापर्यंत असं कधीही माझ्या क्लिनिकमध्ये झालेलं नाहीये गेल्या 12 वर्षामध्ये की कोणालाही फिक्स दात करता येत नव्हते म्हणून आपण दुसरा ऑप्शन सॉर्ट आउट केला.
आता आता ते जेव्हा इम्प्लांट केलं जातं तेव्हा ते टायटॅनियमचं वापरलं जातं.
प्रत्येकाला करता येतात.
मग लोकांमध्ये असं मिथ्य आहे की असं काहीतरी केलं तर MRI machines मध्ये जाताना काहीतरी प्रॉब्लेम येतो किंवा असं काहीतरी त्यांना चुकीची संभ्रमा, त्या ऍक्च्युली संभ्रमावस्थेत आहेत.
येस. हा.
मग हे चुकीचं आहे की बरोबर आहे किंवा त्यावर तुमचं मत काय आहे?
असं हा. हा. ओके. हा खूप चांगला हा प्रश्न मॅडम विचारला तुम्ही.
हा.
ह्याच्यामध्ये काय आहे की ह्याला एक फेरोमॅग्नेटिक इफेक्ट असतो इम्प्लांट्सना किंवा कुठल्याही ऑब्जेक्टला, ते फेरोमॅग्नेटिक इफेक्ट आपण म्हणतो त्याला.
ओके. हम्म. हम्म.
MRI मध्ये आपण असेच इम्प्लांट यूज करतो की जे फेरोमॅग्नेटिक नाही आहेत, म्हणजे जे मॅग्नेटिक फील्डमध्ये गेल्यानंतर ते मॅग्नेटमध्ये कन्व्हर्ट होत नाही.
हम्म. ओके. हम्म.
कारण टायटॅनियम हे फेरोमॅग्नेटिक मेटल नाहीये.
हम्म.
ज्या कुठल्या ऑब्जेक्ट्समध्ये आयर्न, कोबाल्ट, मॅग्नेशियम असे कंटेंट्स आहेत ते फेरोमॅग्नेटिक असतात.
हम्म.
Magnetic field, MRI basically magnetic field create करतं आणि त्याच्याकडे ते अट्रॅक्ट होतात, म्हणून MRI मध्ये असे ऑब्जेक्ट्स डिस्करेज असतात.
बरोबर.
पण हे जे डेंटल इम्प्लांट्स आहेत हे प्युअरली टायटॅनियमचे असतात, त्याच्यावर कुठलाही फेरोमॅग्नेटिक इफेक्ट नसतो.
हम्म.
जो वरून आपण दात बसवतो किंवा दुसरे सुद्धा दात जे पोर्सिलिन, सेरामिक दात आपण रेग्युलरली म्हणतो, त्याच्यावर सुद्धा फेरोमॅग्नेटिक इफेक्ट काम करत नाही.
अगदी. हम्म.
त्याच्यामुळे ते कम्प्लिटली सेफ आहेत, तुम्ही MRI मध्ये वापरू शकता.
Okay doctor. ज्येष्ठ नागरिक जे असतात म्हणजे जवळपास 50च्या वरचे जे लोक असतात त्यांच्यामध्ये सध्या डायबेटिक हा आजार जास्त आढळून येतो आणि भारतामध्ये तर त्याची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे.
हो.
तर अशा लोकांमध्ये लाईक डेंटल हेल्थ रिलेटेड काय त्यांचा संबंध कसा आहे, म्हणजे डेंटल हेल्थ आणि डायबेटिक यांचा संबंध काय आहे?
मॅडम, डेंटल हेल्थ आणि डायबिटीज जे आहे हे रिलेटेड आहे, खूप डीप रिलेटेड आहे, डीपली रिलेटेड आहे.
हा. हम्म. ओके.
काय आहे की ज्यांना डायबिटीस आहे अशा लोकांमध्ये जे चेंजेस आहेत, म्हणजे जे बोनच्या सपोर्टिंग सॉकेट, म्हणजे दाताच्या सपोर्टिंग जे सॉकेट आहे त्याला आम्ही पेरिडॉन्शियम म्हणतो आमच्या भाषेमध्ये, तर त्याच्यावर इफेक्ट होतो.
हम्म. हम्म. ओके.
ते सॉकेट हळूहळू हळू रिझॉल्व्ह व्हायला लागतं, म्हणजे झिजायला लागतं आणि दात लूज होणं किंवा ही प्रक्रिया होते.
हम्म.
आता ह्याला एक सायकोलॉजिकल किंवा बिहेवियरल ऍस्पेक्ट आपण म्हणूया तो सुद्धा आहे की डायबिटीस मुळे पेशंट घाबरतात, ट्रीटमेंट घ्यायला घाबरतात.
हम्म. हम्म.
त्यांना असं वाटतं की मला ट्रीटमेंट घेण्यामध्ये काही अडचणी आहेत, म्हणजे माझी जखम बरी होणार नाही, ही एक कॉमन भीती डायबेटिक पेशंट्समध्ये आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे काय होतं की असे पेशंट्स ट्रीटमेंट घेत नाहीत किंवा ट्रीटमेंट प्रोलॉंग करत राहतात. जेवढी त्यांना ट्रीटमेंट टाळता येईल तेवढी ते टाळतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण असं नाहीये. बेसिकली डायबिटीस मध्ये काय होतं की चावून खाण्याची प्रोसेस ही फार इम्पॉर्टंट आहे माणसाला.
हम्म. अगदी.
डायबिटीस मध्ये डॉक्टर्स काय करणार, तुमचे डायटिशियन्स, डायबेटॉलॉजिस्ट काय करतात की तुम्हाला औषधं देतात आणि ते सांगतात की तुम्ही डाएट मॉडिफिकेशन केलं पाहिजे, तुम्ही एक प्लेट भरून सलाड, गाजर, काकडी हे खायला पाहिजे प्रत्येक मीलच्या अगोदर आणि त्यांनी तुम्हाला फुलफिलमेंट यायला हवी.
हम्म. ट्रू. हम्म. हम्म.
त्याचा उद्देश काय आहे की तुमच्या कॅलरी कन्झम्पशन घटवणं, कमी करणं हा त्याचा उद्देश आहे.
हम्म.
पण मला सांगा की जर दात नसतील तर तुम्ही गाजर आणि काकडी कसे खाणार आहात?
अगदी.
खाऊ शकत नाही माणूस गाजर आणि काकडी.
बरोबर.
दुसरी गोष्ट काय होते, अजून आपलं त्याच्याकडे लक्ष गेले नाही की जेवणाला आपण जेवलोय आणि आपलं पोट भरलंय हे कळायला मेंदूला 20 मिनिटं लागतात जेवण सुरू केल्यापासून.
हम्म. अच्छा.
ज्यावेळी आपण चावून खातो त्यावेळी काय होतं की हळूहळू चावून खाल्ल्यामुळं तो जो टाइम आहे तो इलॅप्स झाला की मेंदूला कळतं की अरे आपण आता जेवलो, आपलं पोट भरलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण जर सपोज एखाद्या माणसाच्या तोंडात दात नसतील तर काय करणार की पटपट पटपट गिळणार. ती गिळण्यामुळं जी कॅलरी कन्झम्पशन आहे ते तुमचं खूप वाढलेलं असतं.
बरोबर. हम्म.
म्हणजे त्याला सॅटायटी पर किलो कॅलरीज असं म्हणतात. तर जो मनुष्य चावून खातो त्याला ती सॅटायटी ही कमी किलो कॅलरीज मध्ये येते, त्याचं पोट भरतं आणि ते मेंदूला लवकर कळतं.
अच्छा. हम्म.
पोट तर दोन्हीमध्ये भरणारच आहे, पण मेंदूला लवकर कळणार कशामध्ये, तुम्ही अन्न जास्त चावून खाल्ल्यामुळे.
अच्छा.
आता होतं काय की आपल्या दात नाही आहेत, तो गाजर काकडी सारखे फायबर आयटम्स खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे काय खाणार, चपाती, राईस असे आयटम्स खाणार जे ऑलरेडी हाय इन कॅलरीज आहेत, ज्याच्यामुळे शुगर वाढते, ज्याच्यामुळे कन्झम्पशन वाढायला लागले तुमचं फूडचं.
हम्म. अगदी. हम्म.
डॉक्टर्स तुमचा डोस वाढवणार, पण तुम्ही चावून खात नाहीये, तुमचा जेवणाचा जो मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर आहे तो होत नाहीये त्याच्यात.
हम्म.
आणि दुसरं काय आहे की म्हणजे मी आता फार डीप सायंटिफिक ह्याच्यात जात नाहीये, पण एक इन्सुलिन सर्ज नावाचा एक प्रकार आहे.
हम्म. हम्म. ओके.
तुम्ही जेवल्यानंतर तो इन्सुलिन सर्ज होतो, तर जे लोक चावून खातात त्यांच्यामध्ये तुम्हाला आढळेल, म्हणजे सायंटिफिकली डॉक्युमेंटेड आहे की हा इन्सुलिन सर्ज कमी राहतो, ज्याच्यामुळे पोस्ट प्रँडियल ग्लायसेमिक लेवल्स म्हणजे जेवल्यानंतरच्या ज्या येणाऱ्या शुगर लेवल्स आहेत त्या सुद्धा कमी राहतात.
हम्म. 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 ओके. हां. हम्म.
त्यामुळे ह्याचा घनिष्ठ संबंध आहे. आपल्याला दुर्दैवानं ह्याच्यावरती फार अवेअरनेस क्रिएट झालेला नाहीये आणि तो अवेअरनेस तुमच्या माध्यमातून क्रिएट करणं आवश्यक आहे असं मला वाटतंय. म्हणून मी याच्यावर थोडंसं इन डिटेल बोलूया नेक्स्ट एपिसोड्स मध्ये सुद्धा. जर तुम्हाला वाटलं की आपण हे जे बोललोय हे इनफ नाहीये तर आपण त्या नेक्स्ट एपिसोड्स मध्ये सुद्धा हे इलॅबोरेट करूया.
नक्कीच.
पण हे एक विशियस सर्कल आहे ज्याच्यामध्ये डायबिटीस आहे म्हणून पेशंट्स ट्रीटमेंट घेत नाहीयेत किंवा प्रोलॉंग करतायत आणि त्यांना ट्रीटमेंट घेत नाही आहेत म्हणून ते चावू शकत नाही आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अन्न जे पूर्ण चावण्याची प्रक्रिया त्यांची डिस्टर्ब्ड आहे आणि त्या डिस्टर्ब प्रक्रियेमुळे परत डायबिटीस कंट्रोलमध्ये येत नाही.
अगदी. हम्म.
हे एक विशियस सर्कल आहे आणि ते आपण ऍड्रेस केलं पाहिजे. आणि आमचा गेली 12 वर्ष सुद्धा सातत्याने हा प्रयत्न आहे पेशंट्सना प्रत्येकाला, म्हणजे जे माझ्याकडे येतात आणि ते सांगतात नुसतं, माझा अप्रोच किंवा आमच्या क्लिनिकचा ओव्हरऑल अप्रोच हा होलिस्टिक अप्रोच आहे.
हो. हम्म. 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 ओके.
तो फक्त डेंटल रिलेटेड मर्यादित नाही आहे. तुमचं पूर्ण सिस्टमिक इव्हॅल्युएशन त्याच्यात केलं जातं. सिस्टमिक इव्हॅल्युएशन म्हणजे तुम्हाला बाकीचे कोणते आजार आहेत आणि ते आपण दातांशी निगडीत ते आहेत का, किंवा दातांचं तुमचं काही आपण ट्रीटमेंट केल्यानंतर ती तुमची कंडिशन इम्प्रूव्ह होणार आहे का, हे आम्ही कटाक्षाने बघतो.
हम्म. अगदी. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की ह्याचा पूर्ण जो घनिष्ठ संबंध आहे तो त्याच्याबद्दल आपण अवेअरनेस समाजात क्रिएट केला पाहिजे आणि तुमच्यासारख्या समाज माध्यमांनी तो केला पाहिजे.
हम्म. क्रिएट. अगदीच. तुम्ही जी इन्फॉर्मेशन आम्हाला सांगितली ते नक्कीच त्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे की डायबेटिक पेशंटनी घरी न राहता एकदा हॉस्पिटलला या, क्लिनिकला या, डॉक्टरांशी भेटा. जर तुम्हाला काही दातांमध्ये अडचणी असतील, त्याच्या काही समस्या असतील तर डॉक्टरांशी संवाद साधा. काही तुमचे इश्यूज असतील रिगार्डिंग टीथ्स तर ते नक्कीच रिझॉल्व्ह करतील. आणि चर्वण प्रक्रिया ही आपल्या आयुष्यामध्ये किती इम्पॉर्टंट आहे हे डॉक्टरांनी आपल्याला समजावून सांगितलं, त्याबद्दल डॉक्टर तुमचे मनस्वी आभार.
Thank you madam, तुम्ही मला News Marathi 24x7 चॅनलवर, तुमच्या चॅनलवर बोलवल्याबद्दल खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या माध्यमातून म्हणजे मी ही एक सामाजिक माझी जबाबदारी पार पाडण्याची संधी सुद्धा मला मिळाली आहे. कारण हा अवेअरनेस माझ्या प्रत्येक पेशंट जो माझ्या क्लिनिकमध्ये येतो त्यांना तर आम्ही हे करायचं नेहमी आम्ही अवेअर करत असतो की don't take it, ह्याचा पूर्ण don't take it lightly आम्ही त्यांना सांगतो. ह्याचा घनिष्ठ संबंध आहे, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, हे आम्ही प्रत्येकाला सांगतो. डेंटल हेल्थ इम्पॉर्टंट आहेच, पण माझं जे काम आहे ते माझ्या क्लिनिकमध्ये पेशंट आत आल्यानंतर जे सुरू होतं हे एक लिमिटेड राहतं, त्याला एक मर्यादा आहे.
अगदी. हा. अगदी.
पण तुमच्या माध्यमातून आपण एकाच वेळी हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकतो. सो मी त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचा की तुम्ही मला चॅनलवर बोलवलं. Thank you.
Thank you. अशाच आपण वेगवेगळ्या गोष्टी जाणणार आहोत, ऐकून घेणार आहोत आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला अजून लाभणारच आहे. तर पाहूया News Marathi 24x7 चॅनलच्या हेल्थ मंत्रामध्ये पुढच्या एपिसोडमध्ये. आणि या संदर्भातील जर काही तुम्हाला अडचणी असतील, क्वेरीज असतील तर स्क्रोलमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा, कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा आणि एकदा मकानदार क्लिनिकला नक्की भेट द्या. धन्यवाद.
सुंदर स्वस्थ दात महत्वाचे आहेत आरोग्यदायी जीवनात.
म्हणूनच दातांच्या संपूर्ण आरोग्यासाठी Makandar dental and implant clinic आता नव्या रूपात.
फिक्स दात इम्प्लांटद्वारे बसवण्याचा 10 वर्षांपेक्षा जास्त अनुभव, पेशंट फ्रेंडली वातावरण, दातांच्या उपचारांची भीती असणाऱ्या पेशंटसाठी खास सुविधा, वारंवार फेल होणाऱ्या डेंटल ट्रीटमेंटसाठी स्पेशल उपचार.
स्माईल डिझाईन सॉफ्टवेअर सुविधेसह कॉस्मेटिक डेंटिस्ट्री, अचूकतेसाठी सर्जिकल मायक्रोस्कोपद्वारे मायक्रो डेंटिस्ट्री, अत्याधुनिक रूट कॅनाल सिस्टीम, दात नसलेल्या व्यक्तींना इम्प्लांट पद्धतीचा वापर करून एका दिवसात संपूर्ण दात बसवण्याची सोय.
नवरदेव आणि नववधूसाठी स्पेशल डेंटल ट्रीटमेंट पॅकेज. डायबिटीजमुळे दात गेलेल्या पेशंटसाठी सुद्धा इम्प्लांट ट्रीटमेंटची सोय आता नव्या अत्याधुनिक सुविधांसह सुसज्ज.
Makandar multi speciality dental clinic and implant centre, station road, new Shahupuri, Kolhapur.